मद्याची दुकानं सुरू करण्याची मागणी करत चंद्रपूरमध्ये महिलांनी थेट ग्रामपंचायतीमध्ये धडक दिलेली आहे. एरवी दारूची दुकानं बंद करण्याकरता महिला आक्रमक होताना दिसतात, मात्र चंद्रपूरच्या गट ग्रामपंचायत देवाडामध्ये महिला दारूची दुकानं सुरू करण्याकरता आक्रमक झाल्या आहेत. त्याचं कारणही तसंच आहे म्हणा, कारण जिल्ह्यात अवैध दारू विक्री सर्रास सुरू आहे आणि त्यामुळे परवाना प्राप्त दुकानं सुरू केल्यास निदान आम्हाला रोजगार तरी मिळेल अशी भूमिका या महिलांची आहे.
गावामध्ये जर अवैध दारू चालू आहे, त्यांच्यामुळे लोकांची तब्येत खराब होत आहे. परंतु आम्ही दारूभट्टी जर चालू करत आहोत, त्यांची परवानगी द्यावी आणि आम्ही ग्रामपंचायतमध्ये सर्व महिला आणि पुरुष उपस्थित आहे, पण ग्रामसेवक ग्राम आणि सचिव उपस्थित नाही आहे इथं. आम्ही त्यासाठीच आलो आहोत की आम्हाला दारू भट्टी चालू करायची आहे.